अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोड तागडवस्ती या ठिकाणी मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालंय. प्रभागातील नागरिकांनी महापालिकेच्या निवडणुकीत मोठ्या विश्वासानं संपत बारस्कर यांच्या नेतृत्वाखाली पॅनलला मोठ्या मताधिक्यानं निवडून दिलं होतं. गेली 5 वर्षात नागरिकांना विकास कामांचा दिलेला शब्द पूर्ण केलाय. न होणारी कामं देखील आम्ही पूर्ण केली आहे. नव्यानं विकसित होणारा भाग असून या भागातील मूलभूत प्रश्नांपासून कामं करावी लागली. पाणी प्रश्न गंभीर होता, तो सोडविण्याचं काम केलंय. अंतर्गत कॉलनीतील रस्ता काँक्रिटीकरणाची कामं मार्गी लावली. तसेच प्रभागातील नवीन डीपी रस्त्यांची कामं देखील हाती घेतली आहे. दळणवळणाच्या दृष्टीनं रस्त्यांचे जाळे निर्माण केले. या भागातील कचरा डेपोचा प्रश्न गंभीर बनला होता, तो डेपो देखील हलविण्याचं काम आम्ही केलं. पर्यावरणाच्या समतोलनासाठी प्रभागात मोठ्या प्रमाणात वृक्षारोपण केलं जात आहे, असं प्रतिपादन माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे यांनी केलंय. अहिल्यानगर शहरातील पाईपलाईन रोड तागडवस्ती या ठिकाणी मनपाचे माजी विरोधी पक्षनेते संपत बारस्कर यांच्या प्रयत्नातून रस्ता काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन संपन्न झालं. यावेळी माजी नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे, राजेंद्र तागड, संजय रणसिंग, लहानू तागड, रावसाहेब तागड, स्वप्नील ढवण, सुनील कानडे, अनिल आमले, धनंजय तागड, चेतन ढवण, विकास ढवण, महेश मते, पाराजी तागड, अक्षय वाणी, कांताबाई तागड, आशा साठे, प्रज्वल शेकटकर, कविता नांगरे, प्रणाली मते, रंजना तागड, सूरज पाचारणे आदी उपस्थित होते. तर यावेळी बोलताना राजेंद्र तागड म्हणाले की गेली 15 वर्षापासून तागड वस्ती परिसरातील रस्त्यांचा प्रश्न प्रलंबित होता. आमदार संग्राम जगताप आणि संपत बारस्कर यांच्या माध्यमातून या रस्त्याचं काम मार्गी लागलंय. तसेच ड्रेनेज लाईनचा देखील प्रश्न मार्गी लागलाय. नियोजनबद्ध आणि दर्जेदार कामे होत असल्यामुळे कायमस्वरूपीचे प्रश्न सुटले जातील, असं ते म्हणाले.
आज आपण येथे प्रभाग क्रमांक 1 मध्ये तागड वस्तीवर जे कॉन्क्रिटीकरणाचा कामाचा शुभारंभ झाला आहे, त्यासाठी सगळे जमलेलो आहोत. तर हे काम जवळपास आम्ही 10 ते 15 वर्ष झाले, तेव्हा राहायला आल्यापासून इथं रोडचं काही काम नव्हतं. पण आज संपत दादांच्या पुढाकारातून, डॉक्टर बोरुडे सरांच्या पुढाकारातून आणि आमदार संग्राम भैया जगताप यांच्या पुढाकारामधून हे काम होत आहे. आणि आमचा प्रभाग क्रमांक 1 प्रत्येक कॉलनीमध्ये जवळपास कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे. तर सगळ्या जनतेच्या वतीने, नागरिकांच्या वतीने मी संपत दादांचे, बोरुडे सरांचे आणि आमदार संग्राम भैया जगताप यांचे आभार मानते.
आपले शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या निधीतून आणि यांच्या सहकार्याने आपल्या वार्डातील नगरसेवक डॉक्टर सागर बोरुडे साहेब यांच्या प्रयत्नाने आम्ही या ठिकाणी वारंवार त्यांच्याकडे पाठपुरावा केलेला आहे. त्या पाठपुराव्याला त्यांनी दाद देऊन या ठिकाणी बऱ्याच दिवसाचं जे काम बाकी होतं त्यांनी आज ते पूर्णतत्व केलेलं आहे. त्याबद्दल मी डॉक्टर बुरुड साहेब असतील, त्यांचे सहकार्य असतील, तसेच आमदार साहेबांचे मनापासून आभार मानतो आणि ह्या भागातील सर्व नागरिकाच्या वतीने मी यांचे सर्वांचे मनापासून पुन्हा एकदा आभार मानतो. जसं त्यांनी हे काम केलंय तसंच राहिलेलं काम पाईपलाईन रोड पर्यंत मार्गी लावावे एवढी त्यांना विनंती करतो आणि थांबतो.
आज वॉर्ड क्रमांक 1 मधील तागडवस्ती येथे संग्राम भैया यांच्या सहकार्याने तसेच संपतदादा यांच्या विशेष प्रयत्नाने आज ह्या रोडचं काम होत आहे. अनेक वर्षापासून हा रोड पेंडिंग होता. गेले 15 वर्ष इथे कुठल्याही प्रकारचे काम झाले नाही, परंतु संपतदादांनी पुढाकार घेऊन ह्या भागातील अनेक कामे पूर्ण केलेली आहेत. संग्राम भैयांच्या माध्यमातून आम्ही वारंवार प्रयत्न केले. राजूनानांनी वारंवार ह्या भागातील समस्याबाबत आम्हाला सांगितले, आशाताईंनी ह्या भागातील समस्याबाबत सांगितले. त्याच माध्यमातून आपण कादंबरीचे मागच्या याच्यामध्ये जे कामं पूर्ण केले, कादंबरी 2 असेल, कादंबरी 1 असेल, कादंबरी 3 असेल, येथील कामे पूर्ण केले. तसेच ह्या भागातील sai श्रद्धा कॉलनी साहेबाच्या तिथली असेल, सेल्सटॅक्स कॉलनी असेल, वाणीनगर असेल, त्याच्यानंतर आमचे मित्र ठुबे साहेब त्यांच्या परिसरातील कॉलनीतील कामे असतील, इतरही अनेक कामे ह्या भागात संग्राम भैयांच्या माध्यमातून, संपतदादांच्या माध्यमातून पूर्ण केलेले आहेत. आणि भागात जे राहिलेले कामं आहेत तेही आम्ही संपतदादांच्या माध्यमातून लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि आपण पाहतो की 15 वर्षात कुठलेही कामं झाले नव्हते, परंतु संपतदादांनी ज्यावेळेस कामांची सुरुवात केली त्यानंतर या भागामध्ये विकासाचा गंगा वाहायला लागलेली आहे. आणि काही लोक येऊन उभे राहून आता इलेक्शन जवळ आलेले आहेत, आम्ही केले, आम्ही निधी आणला, परंतु इतक्या दिवस त्यांचे काही कोणी हातपाय बांधून ठेवले होते का, किंवा त्यांना काही कुठं हे झालं होतं का, इतक्या दिवस त्यांनी कामं केले नाही किंवा कुठं त्यांचे कामे दिसले नाहीत. परंतु आता इलेक्शन आल्यानंतर जसे पावसाळ्यामध्ये आपण पाहतो की ठिकठिकाणी ते भुईछत्र येतात, तसे ते लोक आता इलेक्शनमुळे उगवायला लागलेले आहेत आणि लोकांना बुद्धिभेद करायला लागलेले आहेत. आम्ही निधी आणला, आम्ही कामं करतोय, परंतु याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं त्यांचं श्रेय नाही. संपूर्णपणे संग्राम भैयांच्या माध्यमातून संपतदादांनी आम्ही निधी आणलेला आहे आणि आम्हीच कामं करत आहोत. त्यामुळे लोकही सुजाण आहेत, नागरिकांना माहिती आहे कोण काम करतं, त्यामुळे नागरिकांनाही सांगण्याची गरज नाही की हे संपतदादांच्या माध्यमातून होत आहेत. तर सर्व राहिलेला वॉर्ड जो आम्ही सर्वांना मागच्या इलेक्शनच्या टायमाला शब्द दिला होता ते सर्व कामे आम्ही पूर्णत्वास आणत आहोत आणि राहिलेले कामही आम्ही 100% करून आपला हा प्रभाग एक नंबर प्रभाग प्रमाणे विकासाच्या बाबतीतही आम्ही संपतदादाच्या माध्यमातून एक नंबरवरच नेणार आहोत, असे आज सर्वांना ग्वाही देतो. आणि आज सर्वजण आमच्या शब्दाला मान ठेवून आज उपस्थित राहिले, त्याबद्दलही सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद देतो. जय हिंद, जय maharashtra.
Bureau report, news today 24, Ahilyanagar.